Digital Maharashtra news चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
उल्हासनगर शहराचा शहात्तरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. उल्हासनगर शहराचा शहात्तरावा वर्धापन दिन शुक्रवार आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर महापालिकेतर्फे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान महापालिकेच्या प्रशासक तथा आयुक्त श्रीमती मनीषा आव्हाळे यांनी भूषवले. सकाळी नऊ वाजून तीस मिनिटे वाजता राष्ट्रगीत आणि राज्यगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या पुतळ्यांना आणि संविधान उद्देशिकेच्या कोनशिलेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. हर घर तिरंगा अभियानाविषयी जागरूकता निर्माण करण्यासाठी महापालिका परिसरात एक सेल्फी पॉइंट तयार करण्यात आला होता, जिथे उपस्थितांनी फोटो काढून या अभियानाला पाठिंबा दर्शवला. त्यानंतर तिरंगा प्रतिज्ञा घेण्यात आली आणि एका विशेष कॅनव्हासवर उपस्थितांनी घरोघरी तिरंगा, हर घर तिरंगा, जय हिंद असे लिहून आणि स्वाक्षरी करून देशाप्रती आदर व्यक्त केला. यावेळी आमदार श्री कुमार आयलानी, महापालिका अधिकारी, कर्मचारी, अग्निशमन दल, सुरक्षा रक्षक, वैद्यकीय पथक तसेच विविध शाळा आणि महाविद्यालयांचे विद्यार्थी यांच्यासह एक भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. ही रॅली महापालिका मुख्यालयापासून सुरू होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत गेली, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या रॅलीतून हर घर तिरंगा, पर्यावरण जनजागृती, आरोग्य आणि स्वच्छता जनजागृती संदेश देण्यात आला. रॅलीनंतर सर्वजण विराट आंबे स्पोर्ट क्लब येथे जमा झाले, जिथे उल्हासनगर शहर स्थापनेच्या कोनशिलेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. या कार्यक्रमात कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी जनजागृतीपर पथनाट्ये आणि स्वच्छतेवर कविता सादर करून उपस्थितांची वाहवा मिळवली. यावेळी आमदार श्री कुमार आयलानी, अतिरिक्त आयुक्त डॉक्टर किशोर गवस, डॉक्टर धीरज चव्हाण, जनसंपर्क अधिकारी श्री अजय साबळे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री राजेश शिरसाट यांच्यासह अनेक मान्यवर आणि मोठ्या संख्येने नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक श्री भास्कर शिंदे यांनी केले.
किलोमीटरमध्ये आहे, परंतु उल्हासनगरची ओळख आज संपूर्ण जगाला आहे. आपले मान्यवर आपल्याशी संवाद साधणार.
आप अपने चिंतक भी है, बहुत सी चीज़ों में इनका सहभाग रहता है. उल्हास नदी के लिए भी इनका बहुत बड़ा योगदान है. शिंदे जी ने आपको तो बातें बताई है, मैं इसको थोड़ा विस्तार.
माणसाच्या प्रवासामध्ये, इतिहासाच्या प्रवासामध्ये प्रत्येक शहराचं एक स्वतःचं ऐतिहासिक एक स्थान असतं. आपण ज्या ठिकाणी राहत आहे ते उल्हासनगर शहर, त्याची स्थापना आपण म्हणतो हे वर्धापन दिन एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झालेला आहे. भारताचे पहिले ग व शेवटचे गव्हर्नर जनरल श्री चक्रवर्ती राजगोपालाचारी, श्री राजगोपालाचारी म्हणतो आपण त्यांना, त्यांच्या हस्ते या शहराची ही कोनशिला आपण ल लावलेली बघितली.
उल्हासनगर उल्हासनगर हे नाव उल्हासनगर नदीवरून पडलेलं आहे. उल्हास नदी आहे आपल्या शे शहराच्या शेजारून वाहत आहे. वालधुनी नदीच्या शेजारी अंबरेश्वराचं मंदिर आहे. म्हणजे प्रत्येक शहराच्या विकासामध्ये, प्रत्येक शहराच्या जडणघडणीमध्ये आणि प्रत्येक शहराच्या पुढील वर्तमान भविष्य यामध्ये त्या ठिकाणी राहणारे नागरिक जे आहेत त्यांचं बहुमूल्य विकासामध्ये बहुमूल्य मार्गदर्शन लागतंय, बहुमूल्य हातभार लागलेला असतो.
साहिबान, मेहरबान, कदरदान, आज हम लाए हैं आपको एक ऐसी शहर की कहानी, एक ऐसा शहर के घर है बसाया, सीधी संस्कृति से सजा ये नगर, जो कहता है गर्व से।
कि आज हम एक नाटक, नुक्कड़ नाटक देखने वाले हैं, जिसके ऊपर तो एक शायरी हो जाए, हो जाए।
गलियों में, उल्हासनगर की गलियों में एक नई कहानी है। शहर बोल उठा, शहर बोल उठा, सुन लो अपनी जुबानी है।
मैं हूँ उल्हासनगर. सन उन्नीस सौ सैंतालीस में मेरा जन्म हुआ था. भारत पाकिस्तान का भारत पाकिस्तान अलग हुआ था. पाकिस्तान से आए सिंधी शरणार्थियों को मैंने घर दिया था, रहने की जगह दी थी. पहले मुझे कल्याण रेफ्यूजी कैंप से जाना जाता था. उन्नीस सौ उनचास में मेरा एक नाम पड़ा एक ऐसी नदी पर जिसका नाम है उल्हास नदी. मैं हूँ उल्हासनगर.
नदी। सह्याद्री हिल से जन्म हुआ मेरा, उल्हासनगर बदलापुर से बहती हुए अरेबियन सी में जाके मिली। मैं हूँ वालधुनी नदी।
हेलो।
हेलो।
हाँ भाई, किधर है?
अरे भाई, ट्रेन में आ रहा हूँ यार।
आ जाना, मैं उल्हासनगर स्टेशन पहुंच गया हूँ।
अरे आ रहा हूँ, आ रहा हूँ भाई।
हाँ हाँ, जल्दी आ जा। बैग में किधर डाल रहा है? ट्रॉली में डाल।
हमें लोग अपनी सही मार्ग को छोड़ के दूसरे मार्ग जा रहे हैं, जैसा कि अलग अलग चीजें, अन्य चीजें कर रहे हैं। हमें अच्छी बातें करनी चाहिए, कर रहा है पर और जनों को भी बिगाड़ रहा है. आज की युवा पीढ़ी को ये समझना चाहिए कि हमें क्या अच्छा है हमारे लाइफ में, क्या बुरा है. आओ, हमें इसे बदलना चाहिए कि क्या हम एक नई सीख दे रहे कि क्या कर रही है और क्या ना करे, क्या भला है इनके लिए, क्या नहीं.
आपल्या ग्रुप्स या ठिकाणी येतील.